नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणे जिल्हा प्रशासनाने प्रारूप मतदार यादी जाहीर केली असून या यादीनुसार पुणे जिल्ह्यातील एकवीस विधानसभा मतदारसंघातील मतदारांची संख्या ही चौऱ्याऐंशी लाख एकोणचाळीस हजार सातशे एकोणतीस एवढी आहे. पुणे जिल्ह्यात विधानसभेचे एकवीस मतदारसंघ आहेत. या मतदारसंघासाठी पुणे जिल्हा प्रशासनानं नुकतीच मतदार प्रारूप यादी जाहीर केली. या यादीनुसार पुणे जिल्ह्यातील एकूण मतदारांची संख्या ही चौऱ्याऐंशी लाख एकोणचाळीस हजार सातशे एकोणतीस एवढी आहे. पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठा मतदारसंघ हा चिंचवड विधानसभा मतदारसंघ ठरला असून सर्वात लहान विधानसभा मतदारसंघ हा कसबा ठरला आहे. चिंचवड विधानसभा मतदारसंघाची संख्या ही सहा लाख सत्तावीस हजार चारशे सदतीस एवढी आहे, तर चिंचवड विधानसभा मतदारसंघाची मतदारसंख्या ही दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे सहा एवढी आहे. पुणे जिल्हा प्रशासनानं मतदारांची प्रारूप यादी जाहीर केली असून कोणत्या मतदारसंघात मतदारांची संख्या किती आहे पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ, मतदारांची संख्या चार लाख शहात्तर हजार पाचशे अडतीस. शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ, मतदारांची संख्या दोन लाख एक्क्याऐंशी हजार आठशे एकतीस. कोथरूड विधानसभा मतदारसंघ, मतदारांची संख्या चार लाख एकवीस हजार एकोणऐंशी. खडकवासला विधानसभा मतदारसंघ, मतदारांची संख्या पाच लाख पंचेचाळीस हजार आठशे त्र्याण्णव. पर्वती विधानसभा मतदारसंघ, मतदारांची संख्या तीन लाख चौवेचाळीस हजार सातशे एकोणचाळीस. हडपसर विधानसभा मतदारसंघ, मतदारांची संख्या पाच लाख नव्वद हजार सहाशे अकरा. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ, मतदारांची संख्या दोन लाख शहाऐंशी हजार पाचशे अठरा. कसबा विधानसभा मतदारसंघ, मतदारांची संख्या दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे सहा. पिंपरी चिंचवड शहरातील विधानसभा मतदारसंघ, चिंचवड विधानसभा मतदारसंघ, मतदारांची संख्या सहा लाख सत्तावीस हजार चारशे सदतीस. पिंपरी विधानसभा मतदारसंघ, मतदारांची संख्या तीन लाख सत्याहत्तर हजार दोनशे एक्कावन्न. भोसरी विधानसभा मतदारसंघ, मतदारांची संख्या पाच लाख अठ्ठावन्न हजार नऊशे एकोणसाठ. पुणे ग्रामीण भागातील विधानसभा मतदारसंघ, जुन्नर विधानसभा मतदारसंघ, मतदारांची संख्या तीन लाख चौदा हजार आठशे एकोणचाळीस. आंबेगाव विधानसभा मतदारसंघ, मतदारांची संख्या तीन लाख चार हजार दोनशे सहासष्ट.
खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ मतदारांची संख्या तीन लाख सत्तावन्न हजार एकशे पाच. शिरूर विधानसभा मतदारसंघ मतदारांची संख्या चार लाख पंचेचाळीस हजार तीनशे. दौंड विधानसभा मतदारसंघ मतदारांची संख्या तीन लाख सात हजार बेचाळीस. इंदापूर विधानसभा मतदारसंघ मतदारांची संख्या तीन लाख पंचवीस हजार पाचशे चाळीस. बारामती विधानसभा मतदारसंघ मतदारांची संख्या तीन लाख एकाहत्तर हजार पाचशे सत्याहत्तर. पुरंदर विधानसभा मतदारसंघ मतदारांची संख्या चार लाख छत्तीस हजार चारशे चौदा. भोर वेल्हा मुळशी विधानसभा मतदारसंघ मतदारांची संख्या चार लाख बारा हजार चारशे चौदा. मावळ विधानसभा मतदारसंघ मतदारांची संख्या तीन लाख पंच्याहत्तर हजार सातशे सत्तर. जिल्हा निवडणूक प्रशासनानं राबवलेल्या विविध उपक्रमांमुळे लोकसभेच्या तुलनेत मतदारांच्या संख्येत तीन लाख बारा हजार सातशे दहाने वाढ झाली असून या प्रारूप मतदार यादीच्या अनुषंगाने वीस ऑगस्टपर्यंत दावे व हरकती सादर करता येणार आहेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.